नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता उन्हाळा सुरूच आहे आणि उन्हाळा म्हणलं की सगळ्यांच्या आईची गडबड असते ती म्हणजे लोणचे पापड करण्याची. तर आज आपण त्यातलाच एक पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे उन्हाळी वाळवणातले लोणचं. लोणचं म्हटलं की सर्वांना फार आवडतं. लोणचं असले की कसं 2 घास तर जरा आपण जास्त जेवतो. तर आज आपण ना परफेक्ट वर्ष काय 2 वर्ष टिकणारं हे लोणचं पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही एकदा केलात ना तर हे लोणचं पुन्हा पुन्हा करायला अगदी घरात सर्वांना हे लोणचं आवडणार, इतकं खायला टेस्टी आहे. तुम्हाला वरून बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. चला तर मग हे एक नेमकं कसं बनवायचं ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, लोणच्यासाठी असा आपल्याला कठीण आंबा घ्यायचा आहे. तर इथं 2 किलो इतके आंबे घेतलेले आहेत. लोणच्याचा आंबा असा दाबून बघायचा, कठीण असायला हवा, जेणेकरून ह्याची जी कोय आहे ना ती निबार झालेली असावी, कोवळी नसावी. आणि आंबा हा पडलेला नसावा, असा अख्खा काढलेला असतो ना आंबा, तोच असावा. जर पडलेला आंबा असेल ना तर लोणचं आपलं लवकर खराब होतं. लोणचं करण्यासाठी ना आंबा हा आंबटच असायला हवा. तर हा जो आंबा आहे ना आंबट आहे. आंबट आंबा कसा ओळखायचा, तर ह्याचा वास येतो बघा आंबट सारा, तेव्हा समजायचा हा आपला आंबट आंबा आहे. तर हा आंबा ना मी काल बाजारात आणल्यानंतर पाण्यामध्ये ना असाच भिजत ठेवला होता, म्हणजे रात्रभर पाण्यामध्ये होता. आणि आता दुसऱ्या दिवशी हा आंबा आपल्याला असा चोळून चोळून घ्यायचा. आता बरेच जण ह्याला कैरीसुद्धा म्हणत असतील, पण आम्ही आंबाच म्हणतो. आम्ही जो कोवळा आंबा असतो ना, आपण जो जेवताना तोंडी लावतो बघा, ज्याच्यामध्ये बी तयार नसते, त्याला आम्ही कैरी म्हणतो. पण हा आपला तयार आंबा म्हणजे आतमध्ये ह्याचा बाटा तयार झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्याला आंबा म्हणतो. आंबा बघा असा छान हिरवागार असावा आणि पिकलेला सुद्धा आपल्याला आंबा घ्यायचा नाही. हा आंबा स्वच्छ पाण्याने चोळून चोळून धुवून घेतला आहे, म्हणजे ह्याच्यावरती बरीच धूळ असते किंवा जो चीक असतो ना तो चिटकलेला असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवून हा आंबा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. आणि आता आपण कोरड्या कपड्यांनी ना असा पुसून घेणार आहोत. आंब्याला वरून जरासुद्धा डाग पडलेला नसावा. आता इथं जो वर डाग आहे तो वरून आहे, आतमधून नाही. मला आंब्याचं वजनी प्रमाण सांगितलं 2 किलो आणि नगामध्ये सांगायला गेलं तर 16 ते 17 इतके आपले हे आंबे आहेत. आता सर्व आंबे छान असे कोरडे करून घेतलेत. आंबा हा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. जरा जरी ओलसर ठेवलात ना तर लोणचं हे खराब होतं. आता आंब्याचा जो देठाचा भाग असतो तो तुम्ही चाकूने काढू शकता, पण हे आम्ही लोणचं करत असताना काढत नाही, त्याच्यामुळे इथं तर मी काढलेलं नाही. तुम्हाला जर आवडत नसेल तर काढू शकता. आता आंबा हा आपण घरीच फोडून घेणार आहोत. बरेच जण मार्केटमधून सुद्धा आंबा फोडून आणतात, पण घरी बघा इथं माझ्याकडे कोयता आहे आणि हा स्वच्छ कोयता करून घेतला आहे. आणि ज्याच्या आपण आंबे फोडणार आहे ते सुद्धा लाकूड जे आहे ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आणि नंतर बघा आंब्याच्या मध्ये ठेवायचा आणि मध्येतनं 2 भाग करायचे. नंतर पाहिजेत त्या आकाराच्या छोट्या फोडी करू शकता. बघा आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये मी दाखवतेच आंबा कसा फोडते. आता इथं 2च किलो आंबे आहेत, त्याच्यामुळे मी काही मार्केटमध्ये फोडा गेले नाही. तुम्ही जर जास्त प्रमाणात लोणचं करत असाल तर मार्केटमधनं फोडून आणू शकता. आता आंब्याची फोडण्याची पण पद्धत 2 आहे बघा. जर तुम्ही अशी कोय असे वरून मारायला गेलात तर अशी चेंदा आपली फोड होते, गिजगुळा अशी, म्हणजेच की ह्या फोडीचा ना चुरा होतो. त्याच्यामुळे ही फोड अशी उभी धरायची आणि मग 2 भाग करायचे. आता जरा ह्या फोडी मी बारीकच ठेवत आहे, तुम्हाला हवं तर अशा 2 फोडी ह्या मोठ्या केल्यात ना तरीसुद्धा चालेल.
अशा मोठ्या फोडी केल्या तर काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा ना छोटी फोड घेऊन खाणारे सुद्धा मुलं वगैरे असतात. ही फोड जर मोठी असेल ना तर अर्धीच खातात आणि अर्धी ताटामध्ये तशीच ठेवतात. मग ते आपलं अर्ध लोणचं वायालाच गेलं ना, त्याच्यामुळे अशा बारक्याच फोडी करायच्या. आता बघा इथं घरामध्ये सगळे हे आंबे आहेत ना मी फोडून घेतले छान. अशा जरा मोठ्यासुद्धा फोडी करून घेतल्यात आणि जरा छोट्यासुद्धा करून घेतल्यात. तुम्हाला आवडतात त्या आकारामध्ये करू शकता. आता ह्याच्या आतमध्ये बघा असा बाटा तयार व्हायला हवा, म्हणजेच की आपण ह्या बाट्या सकट लोणचं घालणार आहोत. बरेच जण बाटा घेत नाहीत, वरचा वरचा गाभा तेवढाच घेतात, पण ह्या लोणच्यासाठी मात्र असं आपल्याला बाटा घ्यायचा आहे. आणि आतमध्ये बघा असं जे असतं ना ते घाण ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि हे लोणचं ना आता आपण स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत. बरेच जण काय करतात माहिती आहे का, इथं हे खळाखळा छान लोणचं ना पाण्याखाली धुतात आणि मग सुकत घालतात. पण ह्या लोणच्याच्या फोडी सुकल्यानंतर ना धुतल्यामुळे काळ्या पडतात, त्यामुळे आपल्याला ही स्टेप करायची नाही. लोणचं हे नेहमी असं सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं. हा जो आंबा आहे ना तो आपल्याला फोडण्याच्या अगोदरच स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता फोडल्यानंतर आपल्याला जरासुद्धा त्याला पाण्याच्या संपर्कामध्ये आणायचं नाही, होता होई सगळं आपल्याला कोरडं वापरायचं आहे. बघा छान असं ना कोरड्या कपड्याने ही तर आपल्या ह्या लोणच्याच्या फोडी पुसून घेतल्यात. बघा मस्त अशा छान एकसारखे दिसत आहेत का नाही. घरच्या घरी म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये फोडायला नेण्याची गरजसुद्धा नाही, जर तुम्ही ह्या पद्धतीत घरी आंबे जर फोडलात तर. आता आपल्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत ना त्या आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची हळद. तर हळद शक्यतो करून ना घरी केलेली वापरायची, म्हणजे तिचा सुगंधसुद्धा छान असतो आणि चवसुद्धा छान येते बरं का. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं मीठ. तर मीठ इथं जाडं हे जे मोठं मीठ आहे ना लोणच्यासाठी तेच मीठ आपल्याला वापरायचं आहे बरं का. आता इथं पेल्याने सांगायला गेलं तर 2 पेले भरून इतकं मीठ घालणार आहे. आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 300 ग्रॅम इतकं इथं मीठ वापरलेलं आहे, म्हणजे एक जो कप आहे तो 150 ग्रॅम मापाचा आहे. आपण हे लोणचं अगदी वर्ष ते 2 वर्ष टिकण्यासाठी करतो ना, त्याच्यामुळे इथं जरा मिठाचा वापर आपल्याला जास्त करावा लागतो. आता बघा आपल्याला छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कैरीला ह्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत ना त्याला सगळीकडे हळद मीठ लागायला हवं म्हणून. आज जे लोणचं करत आहे ना ते हळदी मिठातलं करणार आहे, म्हणजेच की लाल तिखटचा वापर न करता. आम्ही तर ह्याला लोणचं म्हणतो, बरेच जण ह्याला लोणच्याचं खारसुद्धा म्हणतात. पण जर तुम्हाला मार्केटमध्ये लाल लोणचं कसं मिळतं ना त्याचा व्हिडिओ हवा असेल ना तो सुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, पाहायला विसरू नका. बघा कैरीला छान हळद मीठ हे चोळून घेतलेलं आहे आणि आपल्या मिठाचं लगेच तुम्हाला इथं पाणी झालेलं दिसत असेल. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, ह्या आपल्या आंब्याच्या फोडी आहेत ना त्या आपण एका टोपल्यामध्ये असं काढून घेणार आहोत, किंवा तुम्ही चाळणीमध्ये काढलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण हे रात्रभर असंच ठेवणार आहोत, किंवा तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. म्हणजेच की हे मुरवट आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलं ना त्या मिठाचं पूर्णपणे पाणी निघून जातं. आता हे आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे, म्हणजे मी संध्याकाळी 6 वाजता आता ही स्टेप केली, आता मी दुसऱ्या दिवशी पाहणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा ह्या आपल्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या थोड्याशा तुम्हाला नरम झालेल्या दिसत असतील. आणि इथं बघा हे मिठाचं इतकं पाणी साधारण एक पेलाभर इतकं आहे.
आता हे पाणी आपल्याला बाजूला करायचं आहे आणि ह्या ज्या आपल्या फोडी आहेत ना ह्या जरा सुकून घ्यायच्या आहेत, कारण जरा ह्या ओलसर झालेल्या आहेत. तुम्ही हवं तर घरामध्ये एक दिवस फॅनखाली सुकून घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त सुकलेलं लोणचं आवडत नसेल तर अगदी तुम्ही 2 तास फॅनखाली नुसतं सुकवलात ना तरीसुद्धा चालेल. पण इथं ना मी जरा हे लोणचं जास्त सुकून घेणार आहे, कारण आम्हाला जेवढं लोणचं जास्त सुकलेलं असेल ना तितकं खायला खूप आवडतं. अगदी आमच्या भागामध्ये तर ना जे आपली खारीक कशी असते अगदी तसं वाळून घेतात, 2 ते 3 अगदी ह्याला उन्हं देतात आणि मग ह्याचं लोणचं करतात. आणि त्या लोणच्याच्या ना 3 ते 4 फोडी खाल्लात ना तरीसुद्धा मनाला समाधान वाटत नाही, इतकं छान ते लोणचं लागतं. तिथं ना ह्या फोडी एक दिवस फॅनखाली सुकून घेतलेल्या आहेत घरामध्येच आणि 2 तासासाठी उन्हामध्ये सुकून घेतलेत. जास्त सुद्धा काही ह्या फोडी हडकल्या नाहीत, पण छान अगदी मस्त हडकल्यात, म्हणजे ह्याला ओलसरपणा मिठाचा जरा सुद्धा राहिलेला नाही. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता लोणच्यासाठी हवं आपल्याला ते म्हणजे तेल. तर तेलाचं प्रमाण बघा, 2 किलो इतक्या आपण कैऱ्या घेतल्या होत्या, त्याच्यासाठी 250 ग्रॅम इतकं आपण तेल घेतलेलं आहे, म्हणजेच की पाव किलो इतकं तेल हे असा कढईमध्येच इथं मोजून घेतलेलं आहे मी, म्हणजेच की ही कढई ना गॅसवरती नेऊन ठेवणार आहे तेल गरम होण्यासाठी. आता ना आपण लोणच्यासाठी मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी सुरुवातीला बघा इथं मीठ जाडं घेतलेलं आहे 200 ग्रॅम इतकं. अगोदर बघा आपण कैरीमध्ये मुरवं ठेवण्यासाठी मीठ वापरलं का नाही, त्याचं पाणी होऊन ते मीठ निघून गेलं, त्याच्यामुळे इथं पुन्हा 200 ग्रॅम इतकं मीठ घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण जास्त असेल तर लोणचं आपलं लवकर खराब होत नाही. तर आपण 500 ग्रॅम इतकं मीठ वापरलेलं आहे 2 किलो कैरी. इथं घेतलेली आहे मेथी, 20 ग्रॅम इतकी मेथी घेतलेली आहे, 15 ग्रॅम इतकी आपली ही बडीशोप घेतलेली आहे, त्याचबरोबर हिंगाची पावडर 1 चमचा घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे इथं 50 ग्रॅम, 20 ग्रॅम इतके जिरे घेतले, म्हणजे मेथीचं आणि जिऱ्याचं प्रमाण जे आहे ते सेम घेतलेलं आहे. जास्त सुद्धा मेथी घ्यायचं नाही, नाहीतर लोणचं आपलं कडवट होईल. आता इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे ती सुद्धा घेतली 30 ग्रॅम इतकी. आता तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, हलका ह्याच्यातनं धूर यायला लागलेला आहे. आता आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण फॅन खाली ठेवूयात. आता लोणच्यासाठी आपण मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेली आपण मोहरी ना छान हलकी भाजून घेणार आहोत, म्हणजे मोहरी जी आहे ना ते तडतड उडूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे, जास्त काळीसुद्धा करायची नाही. का तुम्हाला इथं मोहरी तडतड उडायला लागलेली दिसतच असेल. आता ही मोहरी आपली भाजली असं समजायचं. आता आपण खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. अशी पसरत ताटामध्ये काढून घ्यायची म्हणजे ना लवकर थंड होते. आता बघा आपण घेतलेले जिरे, बडीशोप, त्याचबरोबर मेथी दाणे हे सर्व आपण छान असा भाजून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला इथं जरा जरी ह्याचा ओलसरपणा असेल ना तो निघून जातो. हलकं भाजून घ्यायचं आहे आणि हे जसं जसं भाजलं ना तसं तसा घरभर छान असा सुगंध दरवळतो, म्हणजे अगदी शेजापाजाऱ्यांना कळतं की आपण लोणचं करायला लागलोय, एवढा ह्याचा खमंग छान वास येतो बरं का. आता बघा हे छान सर्व भाजून झालं की पुन्हा हे सुद्धा आपण असं ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आता घेतलेली मोहरीची डाळ ती सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आपण अख्खी मोहरी घेतली, मग मोहरीची डाळ कशाला? तर तुम्ही मोहरी घेतल्यामुळे मोहरीची डाळ नाही वापरत तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी मोहरीची डाळ असली की लोणचं कसं दिसायला देखील छान लागतं आणि मोहरीची डाळ जितकी असेल ना खायला तिथं छान लागतं लोणचं. आता मीठ बघा, मिठाला थोडा ओलसरपणा असेल तो सुद्धा निघून जाईल ना, म्हणून गॅस बंद करून त्याच्यामध्ये मीठ टाकून हे सुद्धा पसरून घेतलं, म्हणजे ते सुद्धा ना हलकं गरम होईल. अगदी तुम्ही उन्हामध्ये ठेवून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरला मसाला वाटून घेणार आहोत, पण त्याच्या अगोदर मिक्सरचं भांडं आपल्याला कोरडं आहे का बघायचं, मिक्सरच्या भांड्याचं जे झाकण आहे ते सुद्धा कोरडं आहे का बघायचं. आता बघा, मोहरीची डाळ सुरुवातीला मिक्सरला बारीक करून घेतली, पण एकदम पावडर करून घ्यायची नाही, अशी भरडच आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता इथं मी पाकडून घेणार नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही पाकडून सुद्धा घेतला चालेल, म्हणजे मोहरीच्या डाळीच्या वरची जी साल असते ना ती निघून जाते. आता बाकीचे आपण मेथी, जिरे आणि बडीशेप जे ठेवली होती ना ती सुद्धा भरड अशी वाटून घ्यायची. बघा इथं दाखवलीच, पावडर करायची नाही. आता आपण घेणार आहोत लसूण. इथं ना 100 ग्रॅम इतका लसूण घेतला, त्याच्यातला अर्धा लसूण जो आहे ना तो मी इथं कुटून घेणार आहे, म्हणजे जर आपल्याला आदू करून घ्यायचा आहे आणि अर्धा लसूण जो आहे तो लोणच्यामध्ये आपण अख्खाच वापरणार आहे. ह्या लसणाची आपल्याला पेस्ट सुद्धा करायची नाही, फक्त जरा जरा आदू करून घ्यायचा आहे. मिक्सरला न करता असं खलबत्त्यामध्ये करायचं, म्हणजे जास्त हा वाटला जात नाही. छान याचा असा सुगंध येतो ना, म्हणून असं थोडासा ठेचून घ्यायचा. आता ही आपण परात घेऊयात, ह्याच्यामध्ये सर्व मसाला केलेला घालून घेणार आहोत. अशी मोठी परात घ्यायची म्हणजे मसाला ना सगळीकडे लागतो आपल्या ह्या आंब्याच्या फोडीला. सुरुवातीला बघा, जी आपण मोहरी छान भाजून मिक्सरला वाटून घेतली ना ती घालून घेतली, त्याच्यानंतर मोहरीची डाळ घालून घेतली, त्यानंतर मेथी, जिरे आणि बडीशेप जे वाटून घेतले ते घालून घेतले.
आणखीन
1 चमच इतकी आपण हळद घालणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं मीठ. मीठ जितकं असेल ना तितकं हे लोणचं जास्त दिवस टिकतं बरं का. तुम्हाला हवं तर अर्धही तर तुम्ही बारीक मीठ घातलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा हे मोठं मीठ ना मिक्सरला जर असं वाटून घेऊन घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता मीठसुद्धा बघा आपलं छान असं भाजल्यामुळे ना सुटसुटीत जरा कडक झालेलं आहे. मीठ घालून घ्यायचं. आपण अख्खा जो लसूण ठेवलेला होता ना तो सुद्धा घालायचा आणि ठेचलेला लसूण सुद्धा. जे कडकडीत तेल गरम करून बाजूला ठेवलं होतं ते थोडं हलकं गरम आहे, तर त्याच्यामध्ये 1 चमच आपण घेतलेलं हिंग जे होतं ना ते घालून मिसळून घेणार आहोत.
घालायचा.
आता हे कडकडीत तेल आपलं गरम आहे, कोमट झालं तरीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण वापरणार आहोत. बघा कढई मी हाताने पकडलेले आहे, आपलं हे पूर्णपणे तेल थंड झालंय मगच आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. एकदम संपूर्ण वापरायचं नाही, ही तर सुरुवातीला आपल्याला अर्धच वापरायचं आहे तेल आणि अर्धा आपण पुढे वापरणार आहोत, ते तुम्हाला मी पुढे दाखवते. तेल घातल्यानंतर छान आता आपण हे मिसळून घेणार आहोत. तर इथं मी चमच्याने मिसळते, पण चमच्याने आपल्या सगळीकडे मसाला लागला जाणार नाही किंवा तेलसुद्धा आपल्या फोडींना सगळीकडे लागणार नाही, त्यामुळे आपल्याला हातानेच असं चोळून घ्यायचं आहे. जास्त जोर जोरात चोळायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे बरं का.
अशी परात घेतली ना म्हणजे छान असं आपल्याला चोळायला येतं. बघा, 2 किलो कैरीसाठी आपण जे वापरलेलं मीठ, वापरलेला मसाला, त्याचं अगदी प्रमाण बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला कमी अधिक काहीच करायचं नाही. बघा, लोणच्याला सगळीकडे छान असा मसाला आपला लावून झालेला आहे.
कधी कधी बघा आपण आजारी असलो, ताप आला, जेवण जेवू वाटत नाही, तोंडाला चव नसेल किंवा आपण घरामध्ये कधी कडधान्याच्या भाज्या केल्या ना, त्याच्यासोबत ही एक लोणच्याची फोड घ्यायची. तुम्ही जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही, इतकं खायला छान लागतं बरं का. आता बघा, छान सर्व मिसळून झालं की आपण एका कोरड्या भरणीमध्ये भरून घेणार आहोत. ही भरणी ना काचेची आहे, स्वच्छ घासून पुसून उन्हामध्ये चांगली तापवून घेतले आणि मग फॅन खाली थंड करून घेतले आणि मग ह्याच्यामध्ये आपण हे लोणचं भरून घेणार आहोत. आता तुम्हाला जर लोणचं जास्त तेलकट आवडत नसेल, असं सुकं कोरडं लोणचं जर आवडत असेल तर तुम्हाला ह्याच्यावरून तेल वापरायची गरज नाही. पण आता बघा, जे उरलेलं आपलं तेल होतं ना, तर इथं मी असं वरून वापरणार आहे, म्हणजेच की लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही आणि छान असं मुरलं जातं. आता तुम्ही लगेच हे फोड खायला घेतलात ना तरीसुद्धा छान लागतं. तुम्हाला ना हे लोणचं छान अगदी टेस्टी लागण्यासाठी ना अगदी आठवडाभर मुरवत ठेवायचं आहे आणि मग खाऊन बघा. आता बघा, एक भरणी भरून झाले आणि इथं बाकीचं जे लोणचं उरलंय ना ते इथं मी छोट्या भरणीमध्ये काढून घेत आहे वरती खाण्यासाठी. आता ह्याला काय मी वरून तेल वगैरे वापरणार नाही, असं कोरडंच हे लोणचं ठेवणार. आता ह्या भरणीच्या वरची आपण झाकण लावून घेणार आहोत, पण झाकणसुद्धा कोरडी आहेत का हे पण पहिल्यांदा बघून घ्यायचं आहे. बघा, दिसायला किती लोणचं भारी दिसतंय आणि बघा इथं मी दाबते त्यावेळेसच तुम्हाला समजत असेल. मी सांगते ना म्हणून एकदा करून बघा, अगदी वर्ष काय हे 2 वर्ष लोणचं खराब होत नाही. तुम्ही हे एकदा लोणचं केलात ना तर दरवर्षी मात्र तुम्ही हे लोणचं करणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आमच्याकडे तर पारंपरिक पद्धतीपासून आत्तापर्यंत असंच लोणचं बनवलं जातं. बरेच जण ह्याला लोणच्याचं खारसुद्धा म्हणतात. नक्की तुम्ही सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये हे लोणचं करून बघा,
म्हणजे नेहमी तुम्हाला घरातील हेच लोणचं कर असं म्हणतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.